नमस्कार इतिहास मित्रांनो, प्रतापगडाजवळ शिवछत्रपतींनी ससैन्य संपवलेला अफजल खान हा सर्वांना माहितीच आहे. खानाच्या व्यक्तिमत्वाचा वेध घ्यायचा हा प्रयत्न आहे. यातूनच खान तर नीट समजतोच आणि त्यावरूनच शिवराय देखील व्यवस्थितपणे समजतात. आधी खानाचा पराक्रम पाहूया. अहमदनगरची निजामशाही मोगल आणि आदिलशहाच्या संयुक्त सैन्याने नष्ट केल्यानंतर मुहम्मद आदिलशहाने दक्षिण भारतात फार मोठ्या प्रमाणावर स्वाऱ्या मोहिमा चालू केल्या होत्या. 1636 ते 1640 या काळात रणदुल्ला खानाच्या नेतृत्वाखाली फार मोठ्या फौजेनिशी आदिलशाही लष्कराने तीनदा दक्षिण भारतामध्ये मोठी आक्रमणे केली होती. या मोहिमांच्या मध्ये अफजल खानाने प्रचंड पराक्रम गाजवला होता. महत्वाचे म्हणजे अफजल खानाच्या या शौर्याचे वर्णन शिवभारत या ग्रंथात आलेले आहे. हा ग्रंथ शिवरायांच्या सेवेतील राजकवी परमानंद यांनी प्रत्यक्ष शिवरायांच्याच आज्ञेने लिहिलेला आहे. त्यामुळे यातील वर्णनाला खूप महत्व आहे. या ग्रंथात अफजल खानाचे वर्णन करताना कवी परमानंद अली आदिलशहाच्या मुखातून आपल्याला सांगतात, अफजल खानाने पूर्वी विजयनगरच्या रामराजाच्या वंशजांना युद्धामध्ये हरवले होते. श्रीरंगपट्टणचा राजा खानाच्या पराक्रमामुळे रणांगण सोडून पळून गेला. कर्णपूरच्या राजाला अफजल खानाने आपल्या पराक्रमाने काबूत आणले. मदुरा शहर अफजल खानाने उद्ध्वस्त केले आणि कांचीपुरम जिंकून तिथून सुवर्णाची लूट आणली. इक्केरीच्या वीरभद्र राजाला खानाने दास बनवले. अफजल खानाचा पराक्रम इतका गाजला की लंकेचा राजा सुद्धा खानाचे भय बाळगतो आहे. या सर्व वर्णनात अफजल खानाने कर्नाटक, तामिळनाडू आणि आंध्र प्रदेशातील मोहिमांमध्ये गाजवलेल्या पराक्रमाचे वर्णन आलेले आहे आणि ते तत्कालीन फारसी ग्रंथात देखील नमूद असल्याने खरे आहे. मुहम्मदनामा या फारसी ग्रंथात अफजल खानाच्या पराक्रमाचे आणखीन वर्णन आलेले आहे. तामिळनाडूमधील सुप्रसिद्ध असा वेल्लोरचा बळकट किल्ला 1637-38 मध्ये अफजल खानाने वेढला होता. 4 महिने वेढा घालून देखील यश मिळेना तेव्हा अफजल खानाने किल्ल्याचे बुरुजच मोठ्या हिकमतीने उडवून नष्ट करून टाकले आणि या जालिम उपायाने हा किल्ला खानाच्या हाती आला. यानंतर जिंजी हा तामिळनाडूतील दुसरा एक अत्यंत बलाढ्य असा किल्ला आदिलशाही सैन्याने जिंकला. त्यावेळी देखील अफजल खानाने तो किल्ला जिंकण्यात महत्त्वाची कामगिरी केलेली होती. शिवभारत ग्रंथासह मुहम्मदनामा आणि बसातीन उस सलातीन या ग्रंथामध्ये अफजल खानाचा पराक्रम सविस्तर वर्णन केलेला आहे. विशेष म्हणजे रणदुल्ला खानाच्या हाताखाली यावेळी शिवरायांचे वडील शहाजीराजे भोसले हे देखील त्यांच्या सैन्यासह या दक्षिण भारत काबीज करण्याच्या आदिलशाही मोहिमेत सामील होते.
आता खानाचा शहाणपणा आणि धाडस दर्शवणारे काही प्रसंग पाहूयात. 1648 साली मोगल सुलतान शहाजहानने मुहम्मद आदिलशहाला एक धमकावणीचे पत्र लिहिले होते. मुहम्मद आदिलशहा स्वतःला फार मोठा समजू लागला होता आणि त्याने दरवर्षी मोगलांना द्यायची खंडणी देणे बंद केले होते. यामुळे संतापलेल्या शहाजहानने मुहम्मद आदिलशहाला स्वतःची पायरी न विसरता नीट वागावे व खंडणी भरावी, नाहीतर हल्ला करून विजापूर शहर बेचिराख करून टाकू अशी धमकी दिलेली होती. यावेळी मुहम्मद आदिलशहाला अफजल खान वगळता सर्व मुख्य सल्लागार, सरदार व वजीर यांनी मोगलांच्या विरुद्ध लढण्याचा सल्ला दिला होता. मुहम्मद आदिलशहाने शहाजहानला आपण तुमच्याशी युद्ध करायला तयार आहोत असा कडक जबाब कळवणारे पत्र लिहून ते पत्र जासुदामार्फत विजापुरातून रवाना देखील केले होते. त्याच दिवशी संध्याकाळी मुहम्मद आदिलशहाने अफजल खान भेटल्यावर त्याला या बाबतीत त्याचा सल्ला विचारला. तेव्हा खान म्हणाला, तुमच्या लढण्याच्या या निर्णयाने फार मोठा उत्पात होईल. विधवा बायकांचे प्रेतांपाशी चालू असलेले रडणे ऐकावे लागेल. हजारो सैनिक व सरदार मारले जातील, कत्तली होतील, लाखो स्त्रिया विधवा होतील. तेव्हा अशा वेळी सेवकपणा म्हणजे कमीपणा स्वीकारून शहाजहानची आज्ञा पाळून त्याची खंडणी त्याला देऊन सैन्य, रयत व मुलूक वाचवणे हेच शहाणपणाचे ठरेल. अफजल खानाचा हा सल्ला मुहम्मद आदिलशहाला पटला व त्याने लगेच अगोदर पत्र देऊन पाठवलेल्या जासुदाला माणसे पाठवून 3 मजलीवरून परत बोलावले आणि स्वतःकडे कमीपणा घेऊन शहाजहानच्या मागण्या मान्य करून सलोख्याचे नवे पत्र लिहून ते पुन्हा शहाजहानला पाठवले. इतर सर्व सरदार मोगलांशी लढावे म्हणत असताना अफजल खानाचा समेटाचा सल्ला खरोखरच शहाणपणाचा होता. कारण एकतर मोगलांची सैन्यशक्ती विजापूरच्या तुलनेमध्ये खूप मोठी होती आणि कर्नाटकात आदिलशहाने नव्याने जिंकलेल्या मुलखाची सर्व व्यवस्था अजून सुरळीत झालेली नव्हती. अशावेळी केवळ अहंकारापोटी मोगलांचे वैर पत्करून सल्तनतीची वाट लावून घेण्यात काहीच अर्थ नव्हता, हेच अफजल खानाने मुहम्मद आदिलशहाला समजावून सांगितले होते. 1638 सालच्या कर्नाटक मोहिमेतील अफजल खानाच्या धाडसाचा एक प्रसंग मुहम्मद नाम्यामध्ये नमूद आहे. कर्नाटकातील बसवापट्टणच्या केंग नायक या राजाने बसवापट्टणचा मजबूत किल्ला आदिलशाही सैन्याच्या आक्रमणाविरुद्ध लढवायचा निश्चय केला. आदिलशाहीचा मुख्य सेनापती रणदुल्ला खानाने या किल्ल्याला वेढा घातला. या वेढ्यामध्ये अफजल खान, शहाजीराजे आणि काही सरदार मुख्य दरवाजाकडे नेमण्यात आले होते. किल्ल्याला वेढून बसलेल्या आदिलशाही सैन्यावर केंग नायकाने हजारो बंदुकांचा भडीमार चालू केला. हा मारा थांबताच अफजल खानाने तत्काळ आपला घोडा सर्वांच्या पुढे काढला आणि त्याच्या हाताखालच्या सैन्यासह तो मुख्य दरवाजावर धावून गेला. खानाने दरवाजाच्या पहारेकऱ्यांना ठार करून पहिल्याच तडाख्यात कसब्याचा म्हणजे किल्ल्याबाहेरच्या गावठाणाचा ताबा घेतला. केंग नायकाने पाठवलेल्या 30,000 स्वारांचे 3 हल्ले खानाने हिमतीने परतवले आणि हे केंग नायकाचे सैन्य खानाकडून पराभव पाहून किल्ल्यामध्ये पळून गेले. अफजल खानाच्या या धाडसाने आणि पराक्रमाने आता इतर आदिलशाही सरदारांना आवेश चढला आणि सर्वांनी सर्व बाजूंनी एकदम हल्ला करून अखेर बसवापट्टणचा किल्ला जिंकून घेतला. खानाच्या धाडसाचे दुसरे एक उदाहरण आहे, ते म्हणजे औरंगजेबाच्या बाबतीतले. खरे तर यावर एक स्वतंत्र आणि सविस्तर व्हिडिओ अफजल खानाचा राग आणि आदिलशाही वजीराची हत्या या नावाने आपल्या या चॅनेलवर आहे, तो तुम्ही जरूर पाहावा. इथे थोडक्यात हा प्रसंग सांगतो. 1657 साली मोगल सुलतान शहाजहानचा महत्वाकांक्षी कावेबाज व शूर मुलगा औरंगजेब विजापूरच्या आदिलशहाच्या मुलखात मोठ्या सैन्यासह घुसला. या मोहिमेत औरंगजेबाला एका अत्यंत अडचणीच्या जागी खान महम्मद या आदिलशहाच्या मुख्य सेनापतीने पक्के कोंडीत पकडले. पण नंतर खान महम्मदाने औरंगजेबाशी बोलणी करून त्याला पकडण्याऐवजी त्याला निसटून जायला गुप्तपणे वाट दिली. हे कळताच संतापलेल्या अफजल खानाने औरंगजेबाला पाठलाग करून पकडण्याची परवानगी खान महम्मदाकडे मागितली, पण खान महम्मदाने याला नकार दिला. त्यावर अफजल खान म्हणाला, अशी संधी पुन्हा येणार नाही. शहाजहानचा हाच शहजादा सर्वात घातकी व शूर आहे. याला पकडून आणले तर पुन्हा दिल्लीवाले आपल्यावर चालून यायला धजावणार नाहीत. आणि जरी दिल्लीवाल्यांचे आक्रमण झाले, म्हणजे आकाश जरी तुटून पडले तरी मी ते माझ्या हातांनी सावरून धरीन. पण खानाचा हा धाडसी प्रस्ताव खान महम्मदाने नाकारला. 1648 साली शहाजहानशी सलोखा करण्याचा सल्ला मुहम्मद आदिलशहाला देणारा अफजल खान 1657 साली मोगलांशी टक्कर घ्यायला तयार झाला होता. कारण 1657 पर्यंत आदिलशाहीचा मुलूख दुपटीपेक्षा जास्त वाढला होता आणि दक्षिण भारतातून मिळणाऱ्या खंडणी व इतर उत्पन्नांनी आदिलशहाचा खजिना अक्षरशः भरून वाहत होता. याच ताकदीच्या जोरावर आता आपण मोगलांना भिडू शकतो हे अफजल खानाला पक्के माहीत होते आणि या बळावरच त्याने मोगलांचा फार मोठा मोहरा असलेल्या औरंगजेबालाच पकडण्याचे धाडस करण्याचे ठरवले होते. असे होते अफजल खानाचे हे हिशेबी धाडस. अफजल खानाच्या पराक्रमामुळे त्याची किती दहशत त्या काळी होती याची काही उदाहरणे आता पाहूयात.
1638 सालच्या कर्नाटक प्रांतावरील मोहिमेत रणदुल्ला खानाच्या हाताखाली अफजल खान सामील होता. कर्नाटकातील सिंधनूर या गावी असलेला सिद्धी अंबर नावाचा सरदार रणदुल्ला खानाच्या फौजेत सामील होण्याचे नाकारून आडमुठेपणा करू लागला होता. तेव्हा रणदुल्ला खानाने 5000 स्वार देऊन अफजल खानाला सिद्धी अंबर विरुद्ध पाठवले आणि त्याला धरून कैद करून आणायला सांगितले. जेव्हा अफजल खान सिंधनूरच्या हद्दीत दाखल झाल्याचे सिद्धी अंबरला कळले तेव्हा तो भयंकर घाबरला. खानाचा पराक्रम व त्याचा स्वभाव माहिती असल्याने आता काकुळतीने रडून गयावया केल्याशिवाय आपण वाचणार नाही हे सिद्धी अंबरला पक्के कळून चुकले. त्याने खानाचा हल्ला सुरू होण्यापूर्वीच स्वतःच स्वतःच्या पायात बेडी अडकवून घेतली व मेन्यात बसून तो अफजल खानापुढे धावून गेला आणि म्हणाला, मला पातशहाची आज्ञा शिरसावंद्य आहे. अफजल खान जवळ आल्याचे फक्त ऐकूनच सिद्धी अंबरची अशी अवस्था झाली होती. याच मोहिमेत कर्नाटकातील चिकनायकन हळ्ळीवर अफजल खान चालून गेला होता. तो तेथे पोचला तेव्हा तिथला राजा इतका घाबरला की त्याने लढाई करण्याचा विचार देखील न करता नम्रतेने खानाला निरोप पाठवला की तुम्ही कसबा म्हणजे गावठाण माझ्याकडे राहू द्याल तर मी तुम्हाला मदत करीन. खानाने तिथल्या किल्ल्यासह 20,000 होन हस्तगत केले, ते केवळ त्याच्या नावाच्या दहशतीच्या जोरावर. यानंतर लगेचच अफजल खान तुमकूरच्या राज्यावर चालून गेला. तुमकूरला पोहोचताच अफजल खानाने त्याच्या सैन्यातील हत्तीची रांग समोर उभी करून युद्धाला सुरुवात केली. तुमकूरच्या राजाने हा प्रकार पाहताच घाबरून जाऊन लढाई न करताच आपला सर्व खजिना अफजल खानाच्या स्वाधीन केला. अशी होती अफजल खानाची त्या काळची प्रचंड अशी दहशत. आता अफजल खानाच्या व्यक्तिमत्वातील महत्वाकांक्षेबरोबरच कपट, विश्वासघात, दगा, ईर्ष्या अशा सभ्य लोकांच्या दृष्टीने दुर्गुण पण राजकारणात आणि सत्ताकारणात अत्यंत उपयोगी असे सद्गुण मानले जाणाऱ्या आणि आजही हुकुमाच्या एक्क्याप्रमाणे वापरल्या जाणाऱ्या गुणांचा लेखाजोखा पाहूया. आदिलशाही दरबारात सर्वोच्च स्थान म्हणजे वजीरपद आणि मुख्य सेनापतीचे पद. ही पदे मिळवण्यासाठी आदिलशाहीतील सरदारांच्या मध्ये अंतर्गत स्पर्धा सतत चालू असे. अफजल खान, मुस्तफा खान, बाजी घोरपडे यांचा एक गट आणि रणदुल्ला खान, बहलोल खान, फतेह खान, खान मोहम्मद आणि शहाजीराजे भोसले हा दुसरा गट होता. एकमेकावर मात करून वरचढ ठरण्याची स्पर्धा या दोन्ही गटात सतत चालू होती. आता या स्पर्धेत अफजल खानाने काय काय केले ते पाहूया.
औरंगजेबाला निष्ठून जाऊ देणाऱ्या खान महम्मद या मुख्य सेनापतीची तक्रार अफजल खानाने थेट आदिलशहाकडे करताच खान महम्मदाची विजापूर शहराच्या मक्का दरवाजात अत्यंत क्रूरपणे तुकडे करून हत्या करण्यात आली. 10 नोव्हेंबर 1657 रोजी खान महम्मद हा आदिलशाहीचा मुख्य सेनापती मारला गेला. मागोमाग 1658च्या श्रावणात बहलोल खानाची हत्या करण्यात आली आणि त्याच वर्षी पौष महिन्यात फत्ते खानाला विष देऊन मारण्यात आले. हे सर्व अफजल खानाचे विरोधक होते. आदिलशाही दरबारातील विरोधक अशा प्रकारे संपवण्याचा हा मार्ग नक्कीच कपटी, घातकी आणि कुणाचाही थरकाप उडवणारा असाच होता. शिवरायांचे वडील शहाजीराजे भोसले यांचा अफजल खान द्वेष करीत असल्याचे अनेक प्रसंगातून समोर येते. एक तर शहाजीराजे 1636 साली निजामशाही नष्ट झाल्यावर आदिलशाहीमध्ये आलेले होते. त्यावेळी आदिलशहाने शहाजीराजांची कर्तबगारी ओळखून त्यांना मोठी जहागीर, मनसब व मानाचे किताब दिले होते. हे अफजल खानाला नक्कीच खटकलेले असणार. खानाची महत्वाकांक्षा होती विजापूर दरबारचे मुख्य सेनापती पद, वजीरपद आणि कर्नाटकची सुभेदारी ही तीन मोठी पदे मिळवण्याची. आणि हे प्राप्त करण्यातला सर्वात मोठा अडथळा म्हणजे पराक्रमी शहाजीराजे भोसले. जेव्हा 1648 साली आदिलशहाच्या हुकमावरून शहाजीराजांना जिंजी या किल्ल्यापाशी कैद करण्यात आले, तेव्हा त्यांना जिंजीहून विजापूरला आणण्याची जबाबदारी अफजल खानाने स्वीकारली होती. जिंजीला हस्तगत केलेली लूट 89 हत्तीवर लादून अफजल खान विजापूरकडे निघाला. या लुटीबरोबरच अफजल खानाने बेड्या घालून शहाजीराजांनाही विजापुरात नेले होते. विजापुरात ज्यावेळी नवरोजचा सण साजरा होत होता त्या मुहूर्तावर, त्या उत्सवाच्या वातावरणात अफजल खानाने शहाजीराजांना बेड्या घातलेल्या अवस्थेत आदिलशहाच्या महालापर्यंत नेले होते. यात खानाची सत्ता स्पर्धेत वरचढ ठरण्याची ईर्ष्या दिसते, तसाच त्याचा शहाजीराजांच्या बद्दलचा द्वेष देखील दिसतो. पण शहाजीराजांना शिक्षा होण्याऐवजी उलटेच घडले. शिवरायांच्या मोगलांची मदत घेऊन आदिलशहावर दबाव आणण्याच्या युक्तीमुळे आदिलशहाने शहाजीराजांची कैदेतून सुटका केली आणि खानाचा डाव फसला. शहाजीराजे पुन्हा सन्मानाने त्यांच्या कर्नाटकातील जहागिरीवर रुजू झाले. खानाच्या स्वभावातील क्रूरपणा दर्शवणारा खानाच्या 60 बायकांच्या कबरींची माहिती देणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेच. या बायकांना अफजल खानाने स्वतः ठार मारलेले होते. या प्रकाराबरोबरच खान मोहम्मद, बहलोल खान व फत्ते खान यांच्या क्रूरपणे केल्या गेलेल्या हत्या आदिलशाहीच्या इतिहासामध्ये नमूद आहेतच. आता राहिला शेवटचा गुण किंवा दुर्गुण, तो म्हणजे कपटीपणा. कपट हा शब्द कपट कारस्थानांच्या बरोबरच विश्वासघात, दगलबाजी यांच्याशी देखील जवळीक साधणारा आहे.
1638 सालच्या कर्नाटक मोहिमेत बेंगलोरच्या वाटेवर असलेला शिऱ्याचा किल्ला ताब्यात घेण्यासाठी रुस्तुमे जमा म्हणजेच रणदुल्ला खानाने अफजल खानाला रवाना केले. त्याप्रमाणे अफजल खानाने कामगिरी बजावली. शिऱ्याचा राजा कस्तुरी रंग खानाने किल्ल्यावर चाल करताच शरण आला. त्याने किल्ल्याबाहेर येऊन अफजल खानाशी बोलणी व वाटाघाटी चालू केल्या. खरे तर तहाची बोलणी सुरू असताना शस्त्र चालवायचे नाही, हल्ला करायचा नाही, युद्ध करायचे नाही हा पूर्वापार चालत आलेला रिवाज आहे. पण अफजल खानाने कस्तुरी रंगाशी मुलाखत चालू असताना एक अकल्पित आणि घातकी प्रकार केला. त्याने बोलणी करायला आलेल्या कस्तुरी रंगाला ठार मारून टाकले. शिऱ्याच्या किल्ल्यातील कस्तुरी रंगाचे सैन्य यामुळे बिथरले, चिडले आणि त्यांनी युद्ध सुरू केले. पण अखेर आदिलशाही सैन्याच्या ताकदीसमोर किल्ल्यातील लोकांना शरण यावे लागले. अफजल खानाच्या दगाबाजीची जी दुसरी घटना आहे ती आहे संभाजीराजे भोसले यांच्या मृत्यूशी संबंधित. हे संभाजीराजे म्हणजे शहाजीराजे व जिजाऊंचे थोरले पुत्र आणि शिवरायांचे सख्खे थोरले बंधू होते. ही घटना अशी घडली. कर्नाटकातील कोप्पळ गजेंद्रगड भागातील कनकगिरीचा पाळेगार आप्पा खान याने बंड केले. या आप्पा खानाविरुद्ध अफजल खानाच्या नेतृत्वाखाली आदिलशहाने सैन्य रवाना केले. या सैन्यामध्ये शिवरायांचे थोरले बंधू संभाजीराजे त्यांच्या तुकडीसह सामील होते. कनकगिरीला या सैन्याचा वेढा पडला. प्रत्यक्ष लढाई सुरू झाली तेव्हा संभाजीराजे पुढे होऊन कनकगिरीच्या कोटावर चालून गेले. कोटामधून देखील संभाजीराजांच्या तुकडीवर तोफांचा गोळ्यांचा भडीमार होऊ लागला. यावेळी अफजल खानाने जाणीवपूर्वक संभाजीराजांना पाठीमागून मदत पुरविली नाही, जणू त्यांना रणांगणावर एकटेच सोडले. यामुळेच या लढाईत कुठलीही मदत न मिळाल्याने संभाजीराजे गोळा लागून रणांगणावर धारातीर्थी पडले. शहाजीराजांचे पराक्रमी पुत्र संभाजीराजे, ज्यांच्याकडून शहाजीराजे व जिजाऊंना फार मोठ्या अपेक्षा होत्या, ते असे अचानक व अकल्पितरित्या खानाच्या दगलबाजीमुळे मारले गेले. अनेक मराठी बखरीतील या संबंधीचे उल्लेख पाहिले म्हणजे हे प्रकरण काय आहे ते लक्षात येते. अज्ञानदासाच्या पोवाड्यात जेव्हा शिवराय खानाला भेटायला निघतात तेव्हा जिजाऊंनी शिवरायांना संभाजीचे उसने घ्यावे असे सांगितले होते. उसने घेणे म्हणजे बदला घेणे. खानामुळेच आपला थोरला पुत्र संभाजी मारला गेला हे जिजाऊंना पक्के ठाऊक होते आणि त्याचाच बदला घ्यावा असे जिजाऊंनी शिवरायांना सांगितले होते. मल्हार रामराव चिटणीसांच्या श्री शिवछत्रपतींचे सप्तप्रकरणात्मक चरित्र या बखरीतील वर्णन पहा.
कनकगिरीकर देसाई यांनी केलेला उपद्रव म्हणजे बंड मोडण्यासाठी संभाजी राजांना फौज देऊन पाठविले होते. त्यावेळी त्या प्रांताचा सुभेदार असलेल्या अफजल खानाने कनकगिरीकरांकडून रक्कम घेऊन गुप्तपणे त्या देसायांना मदत दिली. या युद्धात संभाजीराजे होनारानुरूप गोळा लागून ठार झाले. या वर्णनातून खानाने कनकगिरीच्या देसायाला गुप्तपणे पाठिंबा दिला आणि यासाठी देसायांनी खानाला रक्कम दिली आणि हल्ला करणारे संभाजीराजे होनारानुरूप म्हणजे खानाच्या योजनेनुसार गोळा लागून ठार झाले हे आपल्याला समजते. याच बखरीत पुढे शिवरायांनी अफजल खान भेटीपूर्वी वडील भाऊ संभाजीराजे यांचा घात यांनीच म्हणजे अफजल खानानेच केला, तो सूड घेईन असे उद्गार काढल्याचेही नमूद आहे. खानाला मारल्यानंतर शिवराय जिजाऊंच्या दर्शनाला गेले तेव्हा जिजाऊंनी संभाजीचा सूड घेतलास, माझ्या डोळ्याचे पारणे फेडले, आजचा दिवस सोन्याचा उगवला असे उद्गार काढल्याचे वर्णन याच बखरीमध्ये आहे. सभासद बखरीमध्ये देखील याच अर्थाचे वर्णन आहे ते असे. अफजल खान विजापुराहून निघाल्याचे कळताच त्याचे सैन्य प्रचंड असल्याने सर्वांनी शिवरायांना सल्ला दिला की झुंज म्हणजे लढाई देऊ नये, सला म्हणजे तह करावा. तेव्हा शिवराय म्हणाले, संभाजी राजे यास जसे मारिले तसे आपणास मारतील. म्हणजे संभाजीराजांना जसे दगा करून खानाने मारले तसेच आपण जर तह केला तर त्या निमित्ताने भेट घेऊन दगा करून आपल्याला देखील अफजल खान नक्कीच मारेल. यातून खानाने संभाजीराजेंशी केलेली दगाबाजी शिवरायांना माहिती होती हे समोर येते. 1657-58 साली खान मोहम्मद, बहलोल खान आणि फत्ते खान या अफजल खानाच्या विरोधकांचा काटा त्यांची हत्या करून दूर करण्यात आला. यावेळी शहाजीराजे बेंगलोर भागात असल्याने विजापूरच्या दरबारात आता अफजल खान हाच सर्वात मोठा पराक्रमी व कर्तबगार सरदार ठरला. यावेळी आदिलशाहीत वजीरपद मोकळेच होते. यामुळेच खान अधिकृतपणे वजीर म्हणजे मुख्य प्रधान नसला तरी त्याला मराठी बखरींमध्ये आदिलशाहीचा वजीरच म्हटलेले आहे. 1658 साली आदिलशहाने अफजल खानाला कर्नाटकची सुभेदारी दिली. आदिलशाहीमधील हे सर्वात महत्त्वाचे असे सुभेदार पद होते. 1659 साली शिवरायांचे स्वराज्य आणि शिवरायांना सुद्धा समूळ नष्ट करण्यासाठी अफजल खानाची नेमणूक झाली तेव्हा त्याला आदिलशहाने मुख्य सेनापती पद दिलेले होते. अफजल खान आदिलशाहीतील मुख्य सेनापती, सुभेदार व अनधिकृत का होईना वजीर झाला होता. खानाची ही उत्तुंग झेप खरेच डोळे दिपवणारी होती. प्रतापगडाजवळ झालेल्या प्रसिद्ध भेटीवेळी अफजल खानापेक्षा शिवराय 20 वर्षांनी लहान होते. तसेच शरीराने देखील शिवराय अफजल खानापेक्षा लहानच होते. अत्यंत अनुभवी अशा अफजल खानाला मात देऊन त्याला ससैन्य संपवणारे शिवराय खानापेक्षा वरचढ आणि श्रेष्ठ ठरले. यातून शिवराय किती तयारीचे आणि शक्ती युक्ती बुद्धीने महान होते हे अगदी लखलखीतपणे आणि ठळकपणे आपल्या मनावर ठसते. म्हणूनच अफजल खानाला नीट ओळखला की शिवराय किती मोठे होते ते आपोआपच कळते. तर मित्रांनो, असा हा अफजल खानाच्या उत्कर्षाचा आणि शिवछत्रपतींच्याकडून झालेल्या शेवटाचा सर्व गुणसंपन्न प्रवास, खानाच्या व्यक्तिमत्वाचा वेध घेण्याचा हा प्रयत्न तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओवरती लाईक आणि कमेंट करा. त्याचबरोबर तुम्ही अजून आपले हे Maratheshahi_pravinbhosale YouTube channel subscribe केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.